या ठिकाणी त्या ऑडिओ क्लिपच्या पाठीमागचं कारण एक एवढंच आहे की माझा शेतकरी राजा हा संकटामध्ये आहे. मराठवाड्यामध्ये जे नुकसान माझ्या शेतकऱ्याचं झालं ते कुठंच झालेलं नाही. माझ्या शेतकऱ्याचं संपूर्ण धान्य या ठिकाणी तुम्हाला सांगतो की नादुरुस्त झालेलं आहे. सोयाबीन असल, तूर असल, कपास असल, हे संपूर्ण धान्य हे जे पीक आहे हे वाहून गेलंय. त्यामुळे पीक विमा कंपनीला माझी फक्त एवढीच विनंती की जी वस्तुस्थिती आहे ती आपण संपूर्ण पीक विम्याच्या निर्देशनामध्ये आणावी. नसता हा संतोष बांगरसारखा वाईट माणूस नाही. कारण की आपण जर बघितलं तर त्यांनी सांगितलं की आम्ही सॅटेलाइटनं याचा विषय करू, आम्ही म्हणजे पीक जो कापणी प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये आम्ही बघू आणि नंतर मग शेतकऱ्याला बा हेक्टरी बारा एक क्विंटल झालंय का हे सगळं पाहिल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्याचा विचार करू. मला वाटते की हे जे पीक विमा जिल्हा प्रतिनिधी आहे त्यांना सुद्धा मला सांगायचंय की शेतकऱ्याच्या हिताचं बघा, कंपनीच्या हिताचं बघू नका. शेतकरी माझा संपूर्ण होरपळून गेलाय. त्यामुळे तुम्हाला सांगतो की मी या पद्धतीनं त्या पीक विमा कंपनीला बोललेलो आहे.